So hello guys, welcome back to my new vlog and realriki YouTube channel. So आज मी आलो आहे मुंबईच्या जुहूच्या जवळ असलेली जी हॉटेल आहे, J W Marriott hotel, जी सेवन स्टार हॉटेल आहे, तिचा मी रिव्ह्यू दाखवणार आहे. म्हणजे सेवन स्टार हॉटेल, आपण खूप लोक म्हणतात की अरे सेवन स्टार हॉटेलमध्ये पाचशे रुपयांनी चहा, म्हणजे पाचशे रुपयाची चहा का असेल, एवढं जेवण का महाग असेल, काय कसं असतं, मी तो पूर्ण रिव्ह्यू मी तुम्हाला देणार आहे स्टार्ट टू एंडपर्यंत. पहिले स्टार्टअप करणार आहे की आपण हॉटेलमध्ये एंट्री कशी करायची तो मी स्टार्टअप देणार आहे तुम्हाला. सो मित्रांनो, मी आहे जे डब्ल्यू मॅरियट हॉटेलमध्ये. सो पहिले सो आपण एंट्री कशी करायची, हे आपल्याला एक कार्ड दिलं जातं हॉटेलकडनं, जसे की हे जे डब्ल्यू मॅरियटचं कार्ड आहे, जे डब्ल्यू मॅरियटचं. हे आपण डोअरला लावल्यावर वायफाय असो बघा, हे आता ओपन झालं, लाईट लागला बघा, हे आपण असं ओपनिंग करू शकतो. त्यानंतर आपण हॉटेलमध्ये एंट्री केली आता, मग सगळे लाईट जे असतात ते ऑफच असतात. त्यानंतर परत हे कार्ड घ्यायचं, ह्याच्यात इन्सर्ट करायचं असतं. ओके, मी जसंही ते इन्सर्ट केलं, तुम्ही बघताय सगळ्या ट्यूबलाईट्स आणि जेवढे काही लाईट्स होते ते सर्व लागलेले आहेत. आणि अरे यार, हॉटेल बंद होती तरी हे दोन लोक आहेत मध्ये, ते चुकून कुठून घुसले. आता मी त्यांना विचारतो ते कसं कोणत्या रस्त्याने आले तर, पण इथे तर असा कुठलाही एक रस्ता नाही आहे. सो मी स्टार्ट टू एंड करतो आणि सुरुवातीपासून दाखवतो तुम्हाला एक एक. सो हे आपलं कबोर्ड आहे. कबोर्डमध्ये तुम्ही हा मी वॉश म्हणजे आंघोळीसाठी प्लस इथं रुमाल वगैरे तुमचे कपडे वगैरे ठेवू शकतात. इकडे आहे, इकडे हे डोअर्स आहेत. त्यानंतर हे बाथरूम आहे, वरती शॉवर आहे, खालतीही शॉवर आहे, इथे तुम्ही हो बाथ करू शकता. त्यानंतर ज्याही तुम्ही सेवन स्टार हॉटेलमध्ये जाणार तिथं असा रूल असतो की उदाहरणार्थ मी मागे ताजमध्ये गेलेलो तर ताजचाच शॅम्पू, ताजचंच कंडिशनर, ताजचंच ऑइल, ताजचाच कंगवा, सर्व ताजचंच असतं. तर इथंही तसंच हे जे आहेत हे शॅम्पू, कंडिशनर आणि शॉवर जेल हे सुद्धा जे डब्ल्यू मॅरियट कंपनीचंच आहे, त्यांचंच आहे. अच्छा, सो इकडे इंग्लिश टॉयलेट आहे, इकडे एक हे लावलं आहे. त्यानंतर इकडे एक फोनसुद्धा दिला आहे, म्हणजे काही इमर्जन्सी तुम्हाला लागलं तर तुम्ही इथं बसूनसुद्धा कॉल करू शकता. त्यानंतर तुम्ही हा बघताय हा बाथटब आहे. हा मी आतापर्यंत मूव्हींमध्ये आणि पिक्चरामध्ये बघितला होता आणि मी पहिले ताजमध्ये गेलेलो हैदराबादच्या, तिथेही मी अशीच आंघोळ केली आणि आज सुद्धा इथंच आंघोळ केली आहे. हा बाथटब आहे. मध्ये आंघोळ कशी करायची असते, हे असतं, हे इथं लॉक करायचं. हे लॉक केल्यानंतर इथून पाण्याचं कॉक असतात, एक इथं गरम पाणी, तिकडे थंड पाणी. हे पूर्ण फुल झाल्यावर तिथं फेस वगैरे होतं आणि तुम्हाला जर फेस नसेल तर इथं सर्व गोष्टी असतातच. त्यानंतर इथं आणि हा जो तुम्ही आरसा दाखवतो, या आरशाचा खूप राज आहे, म्हणजे जेवढं तुम्ही जाणार ना तेवढं क्लिअरली झूम आउट करणार, ते असं एकदम चेहरा एकदम मोठा दाखवणार तिकडे. ओके, आणि बाहेर गेलात काहीच नाही दिसणार, एकदम ब्लरिंग दिसणार तुम्हाला. त्यानंतर इकडे आपण जो गावाकडे आम्ही आम्ही म्हणतो घसंडा, तो गावाकडे हे.
इथं आंघोळीला म्हणजे पाठ वगैरे घासायला हे असतं. त्यानंतर बघा, इथं कंगवे दिले जातात, toothpaste, vanity kit, shower cap, shaving kit, comb, सगळ्या प्रकारचे जेल, माउथवॉश वगैरे. सो आता आपण आलो आहोत हॉलमध्ये. हॉल हा असा असतो. ही वॉच असते पहिले तो, इथं टायमिंग वगैरे सगळं शो. हे अस्ताव्यस्त केलं आहे आम्ही तिघांनी, तिघंजण आम्ही झोपलो होतो रात्री, तर अस्ताव्यस्त झालं सगळं. त्यानंतर हे कबोर्ड आहे, यात तुम्हाला दारूचे ग्लासेस आहेत, पाण्याचे ग्लासेस आहेत, चाय कॉफीचे ग्लासेस आहेत. इकडे तुम्हाला चाय, इकडे ओरिजिनल, इकडे पण वाईन ठेवली. त्यानंतर हे ओपन जसंही केलं तसं ऑलरेडी भरलेलं असतं, आपण ऑर्डर वगैरे नाही करत, ऑलरेडी ठेवलेलं असतं त्याच्या रेंजमध्ये. नवीन नवीन प्रकारच्या बाटल्या बघायला भेटतात इथं. हां, सोडा. हां, एक मिनटं वा. सो इथं इस्त्रीसुद्धा दिलेली आहे, तुम्ही म्हणजे कपडे प्रेस करू शकता. इथं एक मोठी टी व्ही आहे. त्यानंतर इथं मीटिंग्स वगैरे करायचे असेल, जसे की जुगाडू कमलेश के जी ॲग्रोटेकचे मालक इथं मीटिंग करतात तसं. हे आमचे शार्क टँकची बँड आहेत. सो आम्ही हे हातात घातल्यावर आम्हाला परमिशन भेटेल, नाही घातले तर ते हाकलून लावतील असे. हां, हा भाऊ नरू भाऊ. इकडे सुद्धा एक फोन दिला आहे, त्या फोनवर सगळे फोनवर फक्त झिरो दाबायचा असतो. झिरो दाबला की तुम्हाला काय ऑर्डर द्यायची आहे, खाणं पिणं सगळं इथं येईल. आणि खूप J W Marriott ही सेवन स्टार हॉटेल खूप छान आहे. सो बा हा मागचा रिव्ह्यू आहे तिचा. आणि समोरच एक जुहू बीच आहे. सो हाही हॉटेलचा रिव्ह्यू कसा वाटला, काय वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
I got you and your vibes in my mind, I can't get 'em out, no matter how hard I try. I need you and your heart next to mine, yeah, I'm all about keeping it you.